मित्रांनो, आज आपण आलेलो आहे प्रबळगड हा किल्ला बघण्यासाठी. प्रबळगड हा किल्ला रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यात येतो. प्रबळगड हा किल्ला समुद्रसपाटीपासून 707 मीटर उंचीवर आहे. त्यांच्या लगतच कलावंतीन नावाचा एक सुळका पण आहे, त्याला किल्ले असे नाव दिले जाते. ठाकूरवाडी गडावर आणि कलावंतीन सुळक्यावर जाण्यासाठी वेगवेगळ्या दोन वाटा आहेत. प्रबळगड किल्ल्याची नोंद 1881 साली केलेली आहे. त्यानंतर तेथे 11 बुरुज आणि 2 दरवाजाची नोंद होती. गडावर उत्तर दिशेला गाडेश्वर तलाव, दक्षिणेकडील बाजूला माणिकगड आणि इशारगड, पूर्वेला पेबचा किल्ला तर पश्चिमेला पनवेल शहर असे वसलेले आहेत.
मित्रांनो, स्वागत करत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर पहिला व्हिडिओ आपला होता जो कलावती दुर्ग इथला होता आणि हा जो आहे तो प्रबळगडला आज आम्ही जाणार आहोत. कलावती दुर्गला जो व्हिडिओ आहे तुम्ही खूप भरभरून प्रेम दिलं, याच्याबद्दल धन्यवाद तुमचं आणि या व्हिडिओला पण प्रेम द्या. चला व्हिडिओची सुरुवात करतो मी. आणि तर मित्रांनो, आमची जी ट्रॅकिंग जी सुरू झालेली आहे, थोड्यावरती आल्यानंतर या असे हाल होत आहेत आमच्या मित्राचे. बाजूला तुम्ही बघू शकता वरती जे माल पोहोचण्याचं ते काम करतं. इथे गाढव आहे, कुठे गेला रे तो दिसत नाही, तो सावली सध्या उभा आहे, कारण की वरती चढाई करणं काय सोपं नाही आणि एवढं मोठं वजन घेऊन तो वरती चढत आहे, खूप मोठी गोष्ट आहे. तर चला आपण वरती ट्रॅक करत आहोत, प्रबळगड येथे जाणार आहोत आपण आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, खूप थ्रिलर असं तुम्हाला एन्जॉय येईल आणि चांगल्या प्रकारचे फिरण्यासाठी. आम्ही कमीत कमी 20% वरती चढलो आहे, थोडी विश्रांती घेतली कारण की घाम पण येत होता, थोडं पाणी वगैरे पिले, रेस्ट केला. हा थोडा बसला आहे सावलीत. आणि हा बघा खालचा जो व्ह्यू आहे कसा दिसत आहे. हा बाजूला आमच्या प्रबळगड, जो की तुम्हाला तेवढा विशेषतः दिसणार नाही कारण की ऊन असल्यामुळे तो पूर्ण चमकत आहे कॅमेऱ्यावरती. आणि हा खालचा मी बऱ्याच वर पोहोचलो. हा बघू शकता खालचा व्ह्यू कसा दिसत आहे. याच्या बाजूला ही जी आहे ही छोटंसं स्टॉल आहे, जिकडे तिथं आम्ही निंबू पाणी वगैरे पिलेलं आहे. आता इथून आम्ही निघत आहे. बघा खाली किती चांगल्या प्रकारे दिसत आहे. प्रबळगड आणि कलावती दुर्गला जाण्यासाठी एकच मार्ग आहे. कलावती दुर्गला जाण्यासाठी पण हनुमानाची मूर्ती आणि साईडला गणपतीची मूर्ती जी दिसत आहे, दोन्हींना एकच वाट आहे. इथून आपल्याला वरती जायचं आहे. तुम्ही बघू शकता आम्ही पोहोचलो किल्ल्याच्या पायथ्याशी. हा बाजूला सुका दिसत आहे तो आहे कलावती दुर्ग आणि त्याच्या जो बाजूला दिसत आहे तो आहे प्रबळगड. तर आपण कलावती दुर्ग याचा टाकलेला आहे आणि आपण सध्या पायथ्याशी हे बघू शकतो मी. त्याच्यानंतर आपल्याला या वाटेने पुढे जायचं आहे. छोटंसं गाव आहे या वाटेने. हे जे साईडला दिसत आहे लोखंडाची ही तुमची पाय वाट आहे, तुम्हाला सरळ या साईडने जायचं आहे. असं तुम्हाला गावाच्या पलीकडं गावातून दोन वाट असतील, एक की जो की कलावती दुर्गला, जे की तुम्ही पाठीमागे कलावती दुर्गला.
गावातून जाता वेळेस तुम्हाला डाव्या बाजूला कलावंती दुर्ग आणि उजव्या बाजूला प्रबळगड असं दाखवण्यात येणार आहे. या वाटेने आपल्याला पुढं जायचं आहे. ही जी बघू शकता ही गावातून वाट जाणार आहे, या वाटेने आपल्याला पुढे जायचं आहे. प्रबळगड हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे 707 मीटर उंचीवर आहे. त्याच्या लगतच्या बाजूला असलेला कलावंतीण दुर्ग हा किल्ला समुद्रसपाटीपासून 686 मीटर उंची.
मित्रांनो, हरवलं आम्ही दोघं पण आता या वाटेमध्ये, कारण की पूर्ण या जो पाण्याचा उगळ असतो बरसातीमध्ये पावसाचा, त्या वाटेने आम्ही जात आहे. प्रबळगडची वाट आम्हाला काय सापडे ना, इकडे तिकडे हिंडून बघत आहे कुठं वाट भेटते का काय माहिती. पूर्ण काट्या कोपऱ्या लागून राहिले आता त्या गावात रे भाई. बघा तुम्ही आता कसं यावं काय समजेन. लवकरात लवकर आम्हाला वाट भेटली पाहिजे. कुठे रे वाट? वाट लवकरात लवकर भेटून राहिली ते आम्ही लवकरात लवकर पोहोचू. बघा हा प्रबळगड कसा दिसत आहे, पूर्ण असा सरळसा असा आहे आणि हा बाजूला त्याच्या कलावंती दुर्ग की तुम्ही बघा आता झाडे झुडपाने चालत आहे. चल, एक तर पहिली गोष्ट आम्हाला वाट सापडण्याने गेली या साईडने त्या साईडने जो वगळ येत आहे पाण्याचा त्या वाटेने आम्ही इथपर्यंत येत आहे. मित्रांनो, तब्बल अर्धा तासाच्या वरती आम्ही पूर्ण जंगल असा हिंडलेलो आहोत. आम्हाला वाट भेटली नाही. फायनली आम्हाला आत्ताशी वाट भेटली आहे जो की दिसत आहे वरती जाण्यासाठी. कारण की आम्ही तर विचार केला होता आम्हाला वाट न भेटल्यामुळं आम्ही कमीत कमी अर्धा तासाच्या वरती त्या वरच्या साईडनं पूर्ण फिरत होतो जंगलामध्ये. तर आता आम्ही पाहिजे शेवटच्या टोकला आहे आणि त्या बाजूला एक छोटीशी एक स्टॉल म्हणजे बसायसाठी आहे. इथून आपल्याला शेवटचा टोक, इथं आम्ही कमीत कमी 15-20 मिनटं विश्रांती घेतली. विश्रांतीनंतर हा जो पुढचा जो ट्रॅक आहे तो खूप अवघड आहे. मित्रांनो, किल्ल्याच्या मेन पॉईंटला आम्ही पोहोचलो, जिथं जाता वेळेस आपल्याला पहिला जो की मुख्यद्वार आहे छोटासा तो लागलेला आहे. सध्याची अवस्था त्याची खूप खराब झालेली आहे, कारण की पूर्णपणे असा हा जो पडलेला आहे, त्याची बांधी आहे, त्याचे दगडं पण खाली कोसळत आहे दिसत आहे. ही या साईडची पूर्ण बांधी खराब झालेली आहे. या साईडची जी बांधी थोडीफार शिल्लक आहे, ती थोडी चांगली दिसत आहे. आणि यांच्यानंतर जे तुम्हाला दाखवायसारखं आहे ते म्हणजे या पायऱ्या. या पायऱ्या कित्येक कित्येक दिवसाच्या माहीत नाही, पण या ज्या पायऱ्या त्यांची बांधी जशाला तशी आज पण आहे, ती जो तुम्ही बघू शकत आहे. त्या जी बांधी आहे ती पूर्ण असा दगडाने बांधलेला हा त्याचा साचा आहे.
हा बघू शकता तुम्ही, ही जी वाट आहे इथून वरती आपल्याला जायचं आहे. आता पोस्टर आहे तो सांगत आहे कलावती दुर्ग जायसाठी या साईडला जायचं आहे, पण आपल्याला प्रबळगडला आपण आलो, पण त्या वाटेला बघूया आपण काय आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा खालचा व्ह्यू आणि वरती आम्ही या वाटेने जात आहे. पूर्ण असा गच गच भरलेला हा पूर्ण वाट आहे जो की आतमधून आपल्याला जायचा आहे. तिथं दोन मार्ग दाखवले होते, एक कलावती दुर्गसाठी जाण्यासाठी तो मार्ग होता आणि हा जो आहे तो तिथं काय होतं पण तिथं बरोबर दिसत नव्हते काय, पण आम्ही हा मार्ग निवडलेला आहे वरती जाण्यासाठी. बघूया काय आहे वरती आणि कसल्या प्रकारे आहे पूर्ण. मित्रांनो, आम्ही चाललो आता घनदाट जंगलातून आतमधून. वरतून एवढं ऊन आहे परंतु याच्या आतमध्ये जे आहे तो गारवा लागत आहे. काय वाजत रे, पूर्ण खडखड वाजत आहे, काय वाजत आहे का माहिती. कधी कधी भीती पण वाटून राहिली, का असेल का नसेल. तर आम्ही वरती कधी पोहोचू काय माहिती करतो. आज जंगलावरती आलेलो आम्ही, पूर्ण घनदाट जंगल आहे. काय दिसत आहे का नाही बे? लिहिलेलं आहे हां, पण इथे काय लिहिलेलं आहे काही समजेना, कारण की पूर्ण हा जंगलेला आहे आणि तुटलेला पण आहे. तर आपल्याला समजेना की कोणत्या वाटेने जायचं आहे. तरी आपण एका वेळेला काय आहे, तर आपण स्टार्टिंगला हा या वाटेने जाऊ, यानंतर या वाटेने जाऊ, बघूया कोणत्या वाटेने काय भेटत आहे. मित्रांनो, हा राजवाडा आहे ज्या की सध्याची अवस्था त्याची खूप खालावलेली आहे. म्हणजे पूर्ण असं साईडचे पूर्ण आपला जो भाग असतो तो पडलेला आहे या साईडचा. आणि हा तो राजवाडा आहे. हा प्रवेशद्वार आहे, याच्यामधून आपण मी तुम्हाला आतमधून दाखवणार आहे की कशा प्रकारे दिसत आहे. हा नक्षीकाम बघू शकता, जुन्या काळातले पण चांगल्या प्रकारे असे हा नक्षीकाम दिसत आहे. आणि हा दरवाजाचा एक खिळा असेल जो की लावण्यासाठी येत असेल. तर आपण पुढे जाऊया. हा जो आहे तो राजवाड्यातील आतला भाग आहे. हा खिडकी म्हणू शकता किंवा काही पण. आता याच्यामध्ये हा जो आंब्याचं झाड आहे तो चांगल्या प्रकारे असा उगलेला आहे. आणि सध्याची अवस्था राजवाड्यांची, राजवाडा चार आहे हा. आता पुढे जाऊन बघूया पुढे काय आपल्याला मिळतंय. मित्रांनो, आपण राजवाडा बघितल्यानंतर त्याच्या साईडला पुन्हा एक असं राजवाड्यासारखंच आहे की जवळ गेल्यानंतर आपल्याला कळेल. हा बघू शकता त्याची नीम आहे जी की मोठ्या मोठ्या दगडाने अशी बांधली गेलेली आहे. हा पण राजवाडाच वाटत आहे, बघू शकता तुम्ही.
या साईडला आपण घराला जशी दिवे बांधण्यासाठी किंवा दिवे लावण्यासाठी ही जी जागा केलेली असते ती आहे. आणि ही पण राजवाड्याची अवस्था सध्या अशा प्रकारची आहे. आणि दगडावरती नक्षीकाम करणं ही पूर्वी भूतकाळापासून चालले गेलेलं आहे आणि त्याची अवस्था सध्या आहे याची तर खूप गंभीर अशी आहे दिसत आहे, जसे तुम्ही बघत आहात. मीठ ना काय नाही, तरी त्यांची जी बांधण्याची कला होती ती अद्भुत होती. हा बघू शकता तुम्ही. आणि हा पण राजवाडाच आहे की जो पण झाडे वगैरे इथे येऊन जुना असल्यामुळे याची पण जी अवस्था आहे ती खूप पूर्णपणे खराब झालेली आहे. मी चलत चाललो आहे, चलतच चाललो आहे. आता स्पीड वाढवली कारण की वेळ होत आहे, 3 वाजले आम्हाला. आता आम्ही दरवाजाकडे जात आहोत. आणि हा बघा, श्री गणेशाचं मंदिर इथं भेटलेलं आहे. इथं गणेश मंदिराचे आम्ही दर्शन केलेले आहे. हा गणेश मंदिर आहे. 15-20 मिनिटे चालल्यानंतर तुम्हाला यांचे दर्शन होईल. तुम्हाला पूर्णपणे असं हा बघू शकता, आनंदी पण आहे. मित्रांनो, आम्ही वरती खूप वरती पोहोचलो आणि जंगलात पण कमीत कमी 1 तास जवळपास आम्ही चाललो आहे. पण आता जेव्हा आम्ही पोहोचलो वरती त्याच्यानंतर पुन्हा तो पुढे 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 जो काळाबुरुजाकडे वाट जाणार आहे ते अजून 1 किलोमीटर बाकी आहे. आणि आम्हाला खूप तहान लागली अशी आणि आमच्याकडे पाणी पण नाही आहे. पाणी नसल्यामुळे आम्ही पुढचा रिस्क न घेता वापस चाललेलो आहोत खाली. नेक्स्ट टाईम पुन्हा येऊ प्रबळगड बघण्यासाठी आणि पूर्ण तयारीने येऊ. यावेळेस पाणी नसल्यामुळं आणि आम्हाला सध्या खूप तहान लागली आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओ इथंच थांबवतो. पण नेक्स्ट टाईम आपण नक्कीच पूर्ण प्रबळगड एक्सप्लोअर करू. सध्या व्हिडिओ इथंच थांबवतो.